नमस्कार फ्रेंड्स, आम्ही आलो आहोत नाशिक ट्रिपला आणि 2 दिवसाची आमची ही मिनी ट्रिप आहे. तर तुम्ही पण चला आमच्यासोबत. तर पुण्यावरून आम्ही निघालो होतो आणि आता आम्ही सगळ्यात पहिल्यांदा आलो आहोत नवश्या गणपती मंदिरामध्ये. तर इथे तुम्ही या घंटा बघितल्या असतील. नवसाला पावणारा नवशा गणपती म्हणजे नाशिकमधील एक प्रसिद्ध आणि जागृत गणपतीचे मंदिर, जेथे भक्त आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी नवस बोलतात आणि तो पूर्ण झाल्यावर नवस फेडतात. म्हणूनच त्याला हे नाव पडलं आहे नवशा गणपती. हे मंदिर 1774मध्ये राघोबा पेशवे आणि त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी बांधले होते. इथे गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन थोडा वेळ बसून आम्ही निघालो. तर इथून निघून आता आम्ही पोचलो आहोत नाशिकमधील अजून एका प्रसिद्ध मंदिरामध्ये, काळाराम मंदिरामध्ये. हे नाशिकमधील पंचवटीतील प्रसिद्ध मंदिर आहे आणि ते काळ्या दगडात बांधलेले आहे आणि त्यात प्रभू श्रीराम, सीता माता आणि लक्ष्मण यांच्या मूर्ती आहेत. हे मंदिर पेशव्यांनी 1780च्या दशकात बांधले असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1930मध्ये येथे मंदिर प्रवेशासाठी ऐतिहासिक सत्याग्रह केला होता, ज्यामुळे ते सामाजिक समानतेचे प्रतीक बनलेले आहे. काळाराम मंदिराप्रमाणेच येथे गोराराम आणि गोरेराम ही मंदिरे सुद्धा आहेत. यातील गोराराम मंदिर गोदावरी काठी तर गोरेराम मंदिर काळाराम मंदिरापासून अवघ्या 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. येथील सीता गुंफेजवळ गोरेराम पर्णकुटी मंदिर आहे. ज्या ठिकाणावरून रावणाने सीतामातेचे अपहरण केले होते तेच ठिकाण आज सीता गुंफा म्हणून ओळखले जाते. असे सांगितले जाते की राम लक्ष्मण यांना काही कारणास्तव सीतेला एकटे ठेवून जावे लागे, त्यावेळी ते तिला याच गुंफेत ठेवत असत. प्रभू श्रीरामांनी आपल्या वनवासाचा 2 वर्षाचा काळ नाशिकमधील या भागात वास्तव्य केले असल्याचे म्हणतात. तर काही अभ्यासकांच्या मते वनवासाचा संपूर्ण काळ प्रभू रामांनी या भूमीतच व्यतीत केला होता. या ठिकाणी सुंदर असे एक्झिबिशन आहे. त्यानंतर पुढे इथे गोशाला आहे. इथून पुढे आम्ही गेलो होतो श्री लक्ष्मण मंदिरामध्ये. तर या ठिकाणची कथा अशा प्रकारे आहे. संपूर्ण जगावर राज्य करू इच्छिणाऱ्या रावणाने आपली बहीण शूर्पणखा हिच्या पतीचाही वध केला होता. त्यानंतर रावणाने शूर्पणखाला आपला भाऊ खर याच्याकडे राहायला पाठवले होते. त्यावेळी श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामाता यांचा वनवासाचा काळ सुरू होता. त्यासाठी ते या परिसरात आलेले होते. तेथे रामाला पाहून शूर्पणखा त्याच्या सौंदर्यावर मोहित झाली.
तर शूर्पणखा ही मागील जन्मात स्वर्गातील अप्सरा होती. तिचे नाव नयनतारा होते. ती एका ऋषींच्या शापाने राक्षसी झाली होती. तिने नयनताराचे सुंदर रूप घेतले आणि मला तुझ्याशी विवाह करायचा आहे असे रामाला सांगितले. त्यावर रामाने आपण विवाहित असल्याचे सांगितले, पण आपला धाकटा भाऊ लक्ष्मण आहे, तू त्याच्याकडे जा असे सांगितले. शूर्पणखाने लक्ष्मणाकडेही लग्नाचा प्रस्ताव ठेवला, पण लक्ष्मणाने तिला नकार दिला. तेव्हा शूर्पणखाने आता मी सीतेलाच मारते तर रामाशी लग्न होण्यास मला काहीही अडचण येणार नाही असे म्हणून ती सीतेला मारण्यासाठी सरसावली. त्यामुळे क्रोधित झालेल्या लक्ष्मणाने तुला तुझ्या सौंदर्याचा खूप अभिमान आहे ना, थांब तुला विद्रूपच करून टाकतो असे म्हणत शूर्पणखाचे नाक आणि कान कापले. या घटनेनंतर या ठिकाणाचे नाव नाशिक असे पडले अशी धारणा आहे. आणि ही घटना जेथे घडली त्या ठिकाणीच हे श्री लक्ष्मणाचे मंदिर आहे. इथून पुढे गेल्यानंतर काही अंतरावरच गोदावरी आणि कपिला नदीचा इथे संगम पाहायला मिळतो.
फिश पकडायचे.
एवढे सगळे स्पॉट फिरता फिरता आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि इथून पुढे आम्ही आता निघणार आहोत पांडवलेणीला. तर पावसाचं सुद्धा वातावरण आहे. पांडवलेणी नाशिकमधील एक प्राचीन बौद्ध लेणी समूह आहे, जी सुमारे 8 किलोमीटर अंतरावर त्र्यंबक रस्त्यावरील त्रिरश्मी टेकडीवर आहे. या लेण्यांमध्ये सुंदर बौद्ध कला आणि वास्तुशास्त्र दिसते, ज्यात एक प्रमुख चैत्यगृह आणि शिल्पपट आहेत आणि या लेण्या पर्यटकांसाठी खुल्या आहेत. याला त्रिरश्मी लेणी असेही म्हणतात आणि यात एकूण सुमारे 24 लेणी आहेत.
देणार.
इथून परतेपर्यंत आता रात्र झाली होती.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ दिवा चालला.
त्यानंतर आम्ही गेलो गोदावरी नदीच्या महाआरतीसाठी. नाशिकमध्ये ही आरती खूप प्रसिद्ध आहे. इथे हजारो लोक आपली कृतज्ञता व्यक्त करतात. अनेक दिव्यांनी आणि पूजेने नदीची सेवा करतात. याच ठिकाणी कुंभमेळा भरतो. त्यानंतर भल्या पहाटे उठून आम्ही आलो आहोत आता त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाकडे.
त्र्यंबकेश्वर शिवलिंगाची वास्तविक रचना इतर 11 ज्योतिर्लिंगापेक्षा वेगळी आहे, कारण त्र्यंबकेश्वर येथे शिवपिंडीमध्ये अंगठ्याच्या आकाराचे 3 कपार आहेत, ज्यात त्रिमूर्ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश विद्यमान आहेत. या शिवलिंगातून गोदावरीचा प्रवाह सातत्याने सुरू असतो. या स्वरूपाचे हे जगात एकमेव शिवलिंग आहे. आणखी ह्या मंदिराची विशेषता अशी आहे की ज्योतिर्लिंगावर त्रिकाल पूजा केली जाते, जी स्थानिक माहितीप्रमाणे 350 वर्षापासून सुरू आहे, जी 12 ज्योतिर्लिंगापैकी केवळ त्र्यंबकेश्वर मंदिरातच होते. जरी आम्ही पहाटेच दर्शनासाठी आलो असलो तरी मंदिरात एवढी गर्दी होती की आम्हाला दुपारचे 3 वाजले. त्यानंतर मग आम्ही निघालो पुण्यासाठी. तर अशा प्रकारे आम्ही आमची ही 2 दिवसाची मिनी ट्रिप खूप एन्जॉय केली. तुम्हीसुद्धा इथे नक्की भेट द्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.